आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवाराने भव्य उत्साहात नामांकन अर्ज दाखल केला. पक्षाचे पदाधिकारी, शिवसैनिक व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. संगीता खंडू माळी यांनी आज नामांकन सादर केले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख पंडित माळी व पदाधिकारी, संपर्क प्रमुख, शिवसैनिक व महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पक्षाच्या गटनेत्यांनी यावेळी बोलताना Nandurbar शहराच्या विकासासाठी सक्षम नेतृत्व देण्याचा निर्धार आम्ही केला असून नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद उत्साहवर्धक आहे असे सांगितले. आजच्या नामांकनामुळे शिवसेना उद्धव गटाने निवडणूक रणशिंग फुंकले असून पुढील प्रचाराला वेग येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संगीता खंडू माळी यांच्या आम्ही नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि एवढा 2-3 दिवसात 10 ते 15 नगरसेवकांचा फॉर्म भरणार आहोत. काँग्रेसने आम्हाला आतापर्यंत विश्वासमध्ये घेतलेलं नाही. स्वबळावर लढणार.